हे बघ, हा फोटो काढला ना, हा फोटो आता तू याचा काढला ना कळसाचा, तर ह्या कळसाच्या ह्याच्या ना भागावरती ना पिंडाचा हे दिसलं पाहिजे, मग भारी येईल फोटो.
मंडळी फुगे बघा आणि जत्रेत खास या फुग्यांचं महत्व आहे. बघा बघा कसं जबरदस्त फुगवल्याने एका मंडळी आता इकडे ओटी भरूचा काम चालू असा. गर्दी बघा. मंडळी हॉटेल असा आणि हे वडे बनतात आणि मंचुरियन. म्हणजे इकडे पण एक खेळण्याचं दुकान असा. ए बा हा? अरे ए ओम हे लावून बघ.
कोण तो? काय करतो? काय करतो? पुढे असो ताकी नाही सो करून. हा? बाहेर पडलेलो दिसला काय पोटात होता? हा? बाहेर पडलेलो दिसलाय पुढे काय सुरू केला नाही?
मंडळी आता बऱ्यापैकी गर्दी झालेली आहे आणि जत्रा आता बरीच भरलेली आहे. ही आमची मंडळी इलेली आहे मुंबईवरनं खास जत्रेसाठी.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा आपल्या kokanihruday या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करतोय. तर मंडळी, खूप दिवसानंतर आज पुन्हा एकदा तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येलोय. व्हिडिओचा टायटल बघून तुमका समजला असतला की व्हिडिओ खयचो आतो. तर मंडळी, आमच्या आज गावची जत्रा असा, तर त्यानिमित्त आजचो व्हिडिओ तुमका जत्रेचो बघूक भेटतलो. तर तुम्ही म्हणताला शो कधीतरी व्हिडिओ टाकता, तर मंडळी कामामुळे व्हिडिओ टाकूक भेटत नाही आणि सारखे व्हिडिओ बनवूक पण भेटत नाही आणि मेन म्हणजे सारखा गावाक येऊक भेटत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ माझे कंटिन्यू नाही आहेत. पण जेव्हा पण मी गावाक येतोय तेव्हा मी व्हिडिओ नक्की बनवतोय आणि दरवर्षी मी जत्रेक आमच्या मी येतोय वेळात वेळ काढून, आणि ह्या वर्षी पण मी इलय तर तुमका ह्यो व्हिडिओ नक्की बघूक भेटतलोच असा. आणि काही लोकांका जत्रेक कामामुळे येऊक भेटत नाही, तर गावची जत्रा त्यांका अनुभवची असता, तर त्यासाठी मी ह्यो व्हिडिओ तुमच्यासाठी असा. जे बाहेर कोण असत तर तुमका ह्यो व्हिडिओ नक्की बघूक भेटतलो, म्हणून जास्तीत जास्त सगळ्यांका व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपल्या गावातल्या लोकांका पण सगळ्यांका व्हिडिओ बघू भेटात आणि जत्रा अनुभवूक भेटात. तर मंडळी, आणि जे कोण लोक बाहेरून व्हिडिओ बघतात त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कुठून बघत असतो, म्हणजे तो पण आमका पण समजात. आणि जर व्हिडिओ मोठो झालो तर दोन भागात दाखवीन, जत्रेतली संपूर्ण मजा मस्ती धमाल बघू भेटतली आणि दशावतारी नाटक पण असता ता पण तुमका बघू भेटतला. तर संपूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा. तर म्हणजे आता आम्ही थोड्या वेळान जातलो मंदिरात, म्हणजे मंदिर आमच्या घरापासून थोडा लांब आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडा लेटच जातो, पण तुमका थंय गेल्यानंतर सगळं आम्ही दाखवतलंय. तर म्हणजे एन्जॉय करा व्हिडिओ आणि संपूर्ण जत्रा बघा. तर चला मंडळी, आता मंदिराकडे येलाव आणि संध्याकाळचे 6 वाजून 5 मिनिटं झाले आणि आता आम्ही मंदिराकडे येलाव. थोडा मतला दिवसाचा तुमका दाखवतोय, रात्री तर दाखवतलंय, पण आता जरा दिवसाचा मंदिर तुमका व्यवस्थित दिसा, भारी दिसता. रात्री पण लाईटीवर भारी दिसतला.
जय जय गणेश जय जय गौरी शंकर सुत.
मंडळी, आता इकडे दुकानं वगैरे लागलेली असत, रात्री संपूर्ण गर्दी होतली इकडे, अजून कोण माणसं इली नाहीत. हे रात्री इकडे संपूर्ण फुल असतला. हे बघा, ओम इलो, रात्री पण येतला इकडे प्रणीला. रात्री आता परत घरात जाणार, परत येतला रात्री. मंडळी, आता अंधार झालो, जवळजवळ 6:30 वाजले, 6:30 अंधार झालो. आणि आता लाईट बघा, नाटक आता चालू आहेत आणि हे अजून मोबाईलच बघतात.
चलो गाइस.
तर मंडळी तयारी बियारी झालेली आहे. आता जवळजवळ आता 10:15 वाजलेत आणि आमची तयारी झाली, टोपरा बिपरा घालून झाला, कारण गावात आता थंडी पडली आहे. जवळजवळ 6 वाजल्यापासूनच थंडी चालू झालेली. तर आता आम्ही जत्रेक जात आहोत, बाकीच्यांची पण तयारी झाली. तर चला बाकीचा व्हिडिओ तुमका दिसतलो हा. तर आम्ही डायरेक्ट जत्रेत गेल्यावर तुमका दाखवते. तर चला बाबा तयार एकदाचे.
Let's go.
थंडीचो जोर असल्यामुळे जॅकेटा बेकेटा घालून टोपी खाया.
टोपी नाही, टोपी नको. आपल्याला
हा मंडळी मंदिराकडे येलोय आणि जत्रा आता बऱ्यापैकी भरली आहे, थोडीफार गर्दी असा. आणि इकडे ढोल वाजवतात, जत्रा फिरान दाखवते.
मंडळाचे कार्यकर्ते, देवस्थान समितीचे कार्यकर्ते देणग्या जमा करण्याचे काम करीत आहेत, तरी त्यांनी सहकार्य करावे, देणगी देऊन सहकार्य करावे. धन्यवाद.
त्याच्या खऱ्या बऱ्याकडे गावमारियात राजी कर आणि जी काय ओटी आपली तुझी वर्षानुवर्ष जशी भरलेली असा त्याची मान्यता कर आणि तिची राखान राखवाली आधार माझे आहे.
मंडळी आता इकडे ओटी भरूचा काम चालू असा. गर्दी बघा.
कुठं मारता?
सत्यवान दादा आणि वहिनी इल्या जत्रेक.
कोणा दाखवतं?
हा बघतले सगळे.
हे भटजी काका आमचे.
होय हे पाटजी काका कधी किती वाजता येईल आज? किती?
तुमच्या आजी होतो.
काय मंडळी बऱ्यापैकी जत्रा भरलेली आहे आणि इकडे ओटी भरतात. आता गर्दी होता, थंडी पण, थंडीचो जोर पण जास्त हा. तरी पण माणसं अजून चाळवली नाही होत असंच अजून. चला अजून तुमका जत्रा दाखवतोय.
गँग इसकाटली या.
सगळे गँगस्टर सगळे एक एक तिकडे एक तिकडे. ओ कुळ्या मंडळी बघू शकता चुरमुऱ्याचे लाडू असा, खाजा, शेवाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, खाजा, मालवणी खाजा, सगळा काय असा. मंडळी आता बऱ्यापैकी गर्दी झालेली आहे आणि जत्रा आता बरीच भरलेली आहे. ही आमची मंडळी इलेली आहे मुंबईवरनं खास जत्रेसाठी. तर चला आपण जत्रा फिराया. काय पाणी मला पाणी
पाणी पाहिजे तू
ए काय एकटो एकटो
गिरणार नाही रे बाबा.
पाणी होया माका.
घे ना पाण्याची बॉटल दे तिकडे. पाण्याची बॉटल आणतो ना.
मंडळी कोण कोण जत्रा गेला नाही त्यांनी जत्रेची मजा घ्यावा. मंदिरात मस्तपैकी लाईट सोडलेली आहे. अरे नमस्कार,
येतो आधी.
अरे नमस्कार माहितो. मस्तपैकी लाइटिंग वगैरे केलेली आहे मंदिराची आणि यावर्षी नवीनच कलर वगैरे केलेलो आहे मंदिरात, त्याच्यामुळे अजून उठान दिसता मंदिरात. आपला मित्र आलेला बाळू, काय म्हणतो बरोबर ना?
अजून चालू नाही केलं मला बाकी काय.
बाकी ठीक.
चला लवकर सुरू करा नाटक बिटक सुरू करा लवकर.
हा बदल हवताला अजून जत्रा भारा दे जरा.
लवकर नाटक बिटक सुरू करा. लोक झोपायची तयार करू लागले.
ए हो काय राहुल गया.
राहू नाही हो. मी कामावर पण डायरेक्ट रे भाई, त्याच्यामुळे. मला काय घ्यायचा पोरग्या
हो लुंटे, नाटक किती वाजता चालू करतले?
हो काय म्हणता
बघूया आता ज्याची मर्जी, आमच्या काय
नाटक भागलेत मला रांगायला
तुम्ही सांगा ना लवकर,
आम्ही काय
थंडी पडतली मग पुढे.
अरे काय करतो थंडी पडते झाला, आमच्याकडे काय नाही.
पावडर बिवडर लाव.
ते नाटकणारी असते, नाटकणारी काय
ए लुंटो म्हणता आता नाटक चालू करतोय,
करते ते करते. आता वाजले किती वाजले? 12 वाजले.
वाजून गेले 12.
लवकर चालू करू सांग.
पूर्ण माहिती दे. आम्ही काय आता तुमच्याकडे ना चालू केले किती वाजता? हा आमच्याकडे काही नाही.
ह्यो मेन माणूस हा त्यांचो. <laughs> मंडळी, बरीचशी जत्रा आता फिरलो आम्ही. आणि हे बघा आपली गँग खास मुंबईवरनं जत्रेची मजा घेतात. आता थोड्या वेळात नाटक पण चालू होईल, तोपर्यंत आता आम्ही फिरतो अजून. माझ्याबरोबर साईला,
क्लास व्हायचा.
परत सोम, ओम, प्रणील आणि बरीचशी मंडळी असा सगळेजण फिरतात आपापल्या मनात. तर चला संपूर्ण व्हिडिओ बघा, मजा करा. तर मंडळी व्हिडिओ बघत राहा. आता थोड्या नाटक चालू होताला, तर तुमका मी दाखवतोय. तर थंडी पण असा, सगळी माणसं इकडे बसलेली आहेत, इकडे बसली आहेत. चला दाखवतो. मंडळी नाटक चालू होता आणि गणपती बाप्पा थोड्याच वेळेत येतील. गणपती बाप्पा इलेले असत.